नमस्कार मित्रांनो, rani sandip Marathi vlogच्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, सोशल मीडियावरती एक आपण व्हिडिओ पाहिला असेल. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय की एक शेतकरी महिला आहे आणि ती रडतीये. तर ती का रडतीये? कारण तिची जी द्राक्षाची बाग आहे त्या बागेवर कुणीतरी तणनाशक फवारलं आहे. म्हणजे पाहिलं तर ही गोष्ट अतिशय चुकीची गोष्ट आहे. अहो, तुमची दुश्मनी असन कोणाबरोबर, दुश्मनी असन, शेजाऱ्याबरोबर तुमचं जमत नसन, कोणाबरोबर तुमचं भांडण असतील, काही जरी असलं तरी माणसांनी असं करायला नाही पाहिजे. शेतकरी जे आहे, शेतकरी हा 12 महिने त्याचं पीक येण्यासाठी धडपडत असतो आणि मग ऐन वेळेला त्याचं पीक आलं आहे आणि ते आता त्याला बाजारामध्ये विकायचं आहे, त्याचे पैसे त्याला मिळणार आहेत. आणि अशा कंडिशनमध्ये जर त्याच्या शेतावर कोणी तणनाशक फवारलं, त्याच्या मालाचा नाश केला, तर त्याला काय मिळणार आहे? नेमकं ही कुठली वृत्ती आहे, ही कुठली मानसिकता आहे हे समजत नाही. तो व्हिडिओमध्ये जी बाई ज्या पद्धतीनं ती तिची वेदना लोकांना सांगते, ती ज्या पद्धतीने रडती, खरंच मनाला खूप वाईट वाटतं. लोक इतक्या घाण वृत्तीचे, इतक्या घाण मानसिकतेचे कसे असू शकतात असा विचार कधी कधी डोक्यात येतो. मित्रांनो, तुमचे आसन कोणाबरोबर दुश्मनी, तुमचं नसन जमत कोणाबरोबर, तुमचे शेजारी असतील, कोणी अजून मित्र असेल की त्याच्याबरोबर तुमचं जमत नसेल, असं जळावी वृत्ती अजिबात मनामध्ये ठेवू नका. कारण शेवटी कर्म असतात आणि कर्माचे फळं भेटणार आहेत. हे जे कोणी करते आणि ती शेतकरी महिला वारंवार सांगते की असं गेल्या 4 ते 5 वर्षापासून होते, त्यांच्यावर कर्जाचा डोंगर आहे. कारण ती शेती करण्यासाठी त्यांनी लोन घेतलेलं होतं, कारण ती द्राक्षाची बाग आहे आणि द्राक्षाची बाग साठी खूप खर्च येतो. म्हणजे त्या ताईंनी एवढा खर्च केलेला आहे आणि एवढा खर्च करून जर त्यांच्या कोणी शेतावरती तणनाशक फवारत असेल तर हे अगदी चुकीचं काम आहे. त्याच्यामुळं विनंती आहे लोकांना की असं करू नका. आणि दुसरी गोष्ट आहे कर्माची. कर्माची फळं हे तुम्हाला नक्की मिळणार आहेत. हे ज्या कोणी व्यक्तीने केलेलं आहे त्याला त्याचं कर्माचं फळ मिळणार आहे आणि ईश्वर त्या व्यक्तीला कठोरातली कठोर शिक्षा देणार आहे, हे मात्र नक्की. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त एवढं सांगायचं आहे की जळावी वृत्ती जी आहे ही खरंच ठेवू नका.
काही लोकांना काय होतं आहे की ही जी एक व्यसन लागलेलं असते, म्हणजे आता जर कोणापाशी काय बोललं किंवा त्यांच्यापाशी आपण एखादी गोष्ट बोलली, त्यांच्या पोटात राहत नाही, ते लगेच जाऊन दुसऱ्यापाशी कोणापाशी तरी सांगणार. हा त्यांचा स्वभाव होऊन गेलेला असतो, कारण अनेक वर्षे ते हे अशाच प्रकारे जगलेले असतात. त्यामुळे अशा लोकांपासून शक्यतो लांब राहा. आणि ही जे शेतकरी महिला आहे, हा जो जिचा व्हिडिओ आपण पाहतोय, या शेतकरी महिलेच्या बाबतीमध्ये आपण ईश्वराकडे प्रार्थना करूया की ईश्वर यांच्या सगळ्या गोष्टी ठीक करू, यांना बल देऊ, ही आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त एवढं सांगायचं होतं. Rani sandip Marathi vlogच्या माध्यमातून तुमच्यासमोर वारंवार मी येत राहतोय. तुमचं सहकार्य आणि सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भेटूया आपण पुन्हा एखाद्या अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा.